नमस्कार बांधवांनो, मी पंकज शहाणे, लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर. आज पंचवीस जुलै आहे मित्रांनो, संध्याकाळच्या सव्वा आठची वेळ आहे. तुळजापूर धाराशिव रोडला बोरी गावाच्या समोर ह्या ठिकाणी कळंबचे डॉक्टर आहेत, कस्तुरकर डॉक्टर साहेब आहेत आणि त्यांच्या ह्या ठिकाणी मॅडम आहेत, जवळचे त्यांच्या मिसेस आहेत आणि मॅडम पण डॉक्टर आहेत आणि त्यांचा भीषण अपघात अपघात झालेला आहे. सुदैवानं त्यांचा बेल्ट असल्यामुळं, सीट बेल्ट असल्यामुळे ते सुदैवानं वाचलेले आहेत. हरियाणाची पासिंगची गाडी आहे ट्रक आणि ड्रायव्हर फुल पिलेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. ड्रायव्हर मध्ये लपलेला आहे, बाहेर येत नाही. तो म्हणतो की पोलिसांना बोलवा. ड्रायव्हर फुल पिलेला आहे आणि ट्रकवाल्याची चूक आहे असं प्रथम दर्शनी दिसत आहे. डॉक्टर साहेबाला विचारूया. डॉक्टर साहेबांचा आणि त्यांच्या मॅडमचा ह्या ठिकाणी सुदैवानं त्यांना कोणताही मोठी हानी झाली नाही. तर अं, नमस्कार डॉक्टर साहेब, तुमचं पूर्ण नाव सांगा.
लक्ष्मीचंद कस्तुरकर.
कस्तुरकर डॉक्टर साहेब. मॅडम, तुमचं नाव?
डॉक्टर वर्षा कस्तुरकर.
तर तुम्ही कुठून येत होतात? धाराशिवून?
धाराशिवने जात होतो, सोलापूरला जात होतो.
बरं, नेमकं कसं झालं नेमकं स्वरूप?
आम्ही येत जात असताना अ, आम्ही आमच्या लाईनमध्ये पलीकडे होतो, ही अलीकडल्या लाईनमध्ये होता.
हा.
त्याने जाताना आम- आमच्या पलीकडून अ, गाडीच्या राईट साईडला, बॅक साईडला धक्का दिला.
बरं.
आणि धक्का दिल्यानंतर आमची गाडी आडवी झाली त्याच्या गाडी पुढे.
बरं.
आणि त्यानं पळून जायच्या नादामुळं गाडी आमची फरफडत त्यानं एक वीस फूट गाडी अशी आणली.
बापरे.
आणि गाडी ज्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की आता ही गाडी निघत नाही, तर त्यानं लॉक करून आत बसलाय, फुल पिलेला आहे.
हा. फुल पिलेला आहे. तुमचा सीट बेल्ट होता का तुमचा?
हो, तो आम्हाला
त्यामुळे तुम्ही वाचलात तुम्ही. तर मित्रांनो, गाडीचा ह्या ठिकाणी नंबर बघूया, नंबर प्लेट बघूया. जागेवर ह्या ठिकाणी एवढे मान्यवर आले, सहकार्य केले, त्यांना धीर दिला, त्याबद्दल आभार. होय, ड्रायव्हर तर बोलू की. मित्रांनो, एम एच पंचवीस एम एच पंचवीस ए वाय एक हजार आठ ही कळंबची डॉक्टर साहेबांची गाडी आहे आणि आपण गाडीची अवस्था बघू शकता. अतिशय फरफटत आणलेला आहे, पंचवीस फूट तिथून आणलेला आहे. सुदैवानं डॉक्टरांचं आणि मॅडमचं नशीब बलवत्तर आहे, त्यामुळे कोणतेही ज- त्यांना अपघात झाला नाही किंवा कोणत्याही पायाला हाताला इजा झाला नाही. सीट बेल्ट होता. ए भाई, को- किधर है तुम? हा. तर इकडे ड्रायव्हर फुल पिलेला आहे सांगण्यात येत आहे. एम एच पंचवीस ए वाय एक हजार आठ गाडीची अवस्था फार भीषण आहे आणि सुदैवाने कोणाला लागलं नाही. ही आई तुळजाभवानीचा आशीर्वाद आहे. ए भाई, इधर क्या, इधर आओ तुम. कोई नहीं मारता तुमको, इधर आओ, मैं हूँ, इधर आओ. कोई भी कोई भी नहीं मारता, इधर आओ. क्या हुआ, किधर से आए तुम?
मैं सीधा आ रहा हूँ साहब.
हाँ?
सीधा आ रहा हूँ.
सीधा आ रहे हैं. अरे, तुम फिर फुल पिए है तुम?
नहीं नहीं जी.
अरे, मेरे को बास आ रहा है ना.
बस आपको बांस आ रही होगी, मैं, मैं आप
ठीक है, मैं मैं नहीं कोई जज नहीं हूँ. आप पुलिस स्टेशन चलो आप.
हाँ, चलो साहब.
वो वो डिटेक्ट करेंगे आपको. हाँ.
हाँ जी, हाँ.
कोई भी आपको नहीं मारता, मैं साथ हूँ.
हाँ जी.
आ जाओ, नीचे आ जाओ. आपका नाम क्या है?
मेरा नाम राजेंद्र है जी.
रा- पूरा सरनेम क्या है?
राजेंद्र सिंह.
राजेंद्र सिंह.
हाँ जी.
किधर से आए तुम?
हाँ?
हरियाणा से?
अहमदाबाद से.
अहमदाबाद से. आप डरो मत, आप नीचे आओ. आपका अपघात कैसे हुआ ये?
हाँ?
अपघात कैसे हुआ?
अभी पता नहीं, बारिश की टाइम में सब अपनी लाइन में चल रहे थे हम तो.
हाँ, हाँ।
अब ये किधर से आया, किधर से नहीं आया, ये मालूम नहीं है जी.
ठीक है, ठीक है, वो बाद में बात करेंगे.
हाँ जी, हाँ.
तुम डरो मत, ये लोग इतना भीड़ है इधर, तुम नीचे आओ, पुलिस स्टेशन चलेंगे.
इधर इधर बैठ के क्या करोगे तुम?
हाँ, तो चलो.
भीड़ भीड़ चिल्लाएगी, मारेगी तुमको. आ जाए.
नहीं, चलो, अपने गाड़ी लेके चलेंगे ना.
हाँ, ये नहीं निकलते बोल रहे डॉक्टर साहब, नहीं निकलते बोल रहे.
नहीं, वैसा नहीं निकाल सकते.
हाँ.
पुलिस स्टेशन कॉल करके
पुलिस आएंगे, पंचनामा करेंगे, पुलिस पंचनामा करेंगे ना.
फिर अपनी गाड़ियां दोनों गाड़ियां ले.
हाँ, फिर आप आप अंदर रहो, आप अंदर रहो, बैठ जाओ. हाँ.
आप कांच लगा लो फिर.
इन्फॉर्म करून टाका.
काच लगाओ फिर, नहीं तो.
लगा के सुखरूप बैठ भाई.
मित्रांनो, ह्याच्या गाडीचा ह्या गाडीचा नंबर बघूया. ह्या गाडीचा नंबर तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, ह्या गाडीचा नंबर आहे H R forty seven E four six three five. हो का, लक्षात घ्या, एच आर सत्तेचाळीस E four six three five number आहे. आणि मित्रांनो, हे हरियाणाची गाडी आहे, मोठी गाडी आहे, हेवी व्हेकल आहे. आपण सारखं सांगतोय, हेवी व्हेकल तुळजापुरात आणू नका. तर आता ही हायवेला घटना झाली म्हणून ठीक आहे, जर तुळजापुरात अशी घटना झाली असती, पिलेला ड्रायव्हर जर तुळजापुरात घुसला असता तर काय झालं असतं? प्रत्यक्षदर्शी कोण आहेत का प्रत्यक्षदर्शी?
जर्सी तिकडे असतील लेका.
ओके ओके, असू दे. हो डॉक्टर साहेब, पोलीस स्टेशनला कळवलं का?
Thank you बरं का, thank you.
Doctor साहेब, पोलीस स्टेशनला कळवलं का?
हो हो एकशे बाराला कळवलंय.
तुळजापूर पोलीस स्टेशनला?
एकशे बाराला एकशे बाराला कॉल.
ओके. आणि ड्रायव्हर कोण आहे तुमचे?
गरज कुठे?
त्याला कायच बोलू नका ड्रायव्हरला, आता पोलीस घेऊन जातात. धन्यवाद बांधवांनो. आणि तुळजापूर गो- जवळ गाड्या हळू चालवा, ही आमची या ठिकाणी जनजागृती आहे. लोकसेवा फाउंडेशन गेल्या दहा बारा वर्षापासून या ठिकाणी अपघातग्रस्ताला मदत करत आहे आणि आजची भीषण घटना आहे मित्रांनो, भीषण हानी टळलेली आहे आणि फक्त मोठा अपघात झालेला आहे. हायवेवर चक्का जाम होत आहे. पोलिसांनी सहकार्य करावा ही नम्र विनंती. धन्यवाद बांधवांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोकसेवा फाउंडेशन, तुळजापूर.